सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये कोम्बिंग व ऑल आउट ऑपरेशन. आठ पाहिजे असलेले आरोपी, आठ फरार आरोपींवर कारवाई, 44 अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपींवर कारवाई, त्यासोबत चार अवैध धंद्यांवर पोलिसांची कारवाई. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाने सांगली जिल्हा पोलीस दलाच्या आस्थापनेवरील सर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 11 रोजी रात्री या दरम्यान नाकाबंदी व कोम्बिंग व ऑल आउट ऑपरेशन राबविण्यात आले. या ऑल आउट ऑपरेशन दरम्यान आर्म ॲक्ट पाहिजे व फरार आरोपी, अजामीनपात्र वॉरंट मधील आरोपी, तडीपार आरोपींवर कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगार याची तपासणी करण्यात आली. सदर ऑल आउट ऑपरेशनमध्ये सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखांचे अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून कारवाई करण्यात आली. सदर नाकाबंदी, कोम्बिंग व ऑल आउट ऑपरेशनकरिता 42 पोलीस अधिकारी व 219 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली होती. या नाकाबंदी दरम्यान आठ पाहिजे असलेले आरोपी, आठ फरार आरोपी, 44 अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी, चार अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आली असून 86 रेकॉर्डवरील आरोपी तपासणी करण्यात आले आहेत. दोन तडीपार इस्मांवर कारवाई करण्यात आली आहे. मोटर वाहन कायद्यान्वये 151 लोकांवर कारवाई करण्यात आली असून संबंधित बेशिस्त वाहन चालकांकडून 1,39,550 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.